सिडको परिसरात मागील काही महिन्यांपासून पाणी टंचाईचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेला असून नवीन नाशिक महापालिकेवर पाणी समस्येच्या प्रश्नामुळे नागरिक नेहमीच निवेदने तसेच मोर्चा आंदोलने घेऊन येत असतात. सिडकोतील साईबाबा नगर, राजरत्न नगर परिसरात मोठ्या प्रमाणात जाणवणाऱ्या पाणी टंचाईबाबत नागरिकांनी नवीन नाशिक विभागीय अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर अनेक दिवसांपासून ठिय्या मांडला आहे.
पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना सांगितलंय की तुम्ही पाणी जेव्हा देताना टायमावरती द्या. पाचला देत असेल तर पाचला द्या, पुढं मागे झाले तरी चालेल पाच दहा मिनिटं. ते सात सात वाजता देता. आर्थिक अडचणी महिलांना होती, याच्यात आर्थिक नुकसान महिलांचं होतं. ही कामगार नगरी आहे. आज आम्ही विभागीय अधिकारी व पाणी पुरवठा अधिकारी यांना भेटण्यासाठी एक आंदोलन केलेलं आहे की वेळेवरती पाणी येण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. जर पाणी वेळेवर आलं नाही आठ दिवसात तर आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी बसू, उपोषणासाठी बसू.
नमस्कार महोदय, आमचा दिवाळीचा जरा मुद्दा घ्या पाण्याचाच. आम्हाला एकाच टायमाला द्या, पण वेळेवर द्या.
पाणी द्या किंवा पाचला एक टाइम फिक्स करून द्यायचं. परत उशिरा म्हणजे पाणी आम्हाला ना तर बारीक येतो, पाणी पण भेटत नाही.
वेळेत पाणी सोडले जात नसून दोन महिन्यांपूर्वी निवेदन देऊन देखील पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होत असल्याची तक्रार नागरिकांनी यावेळी विभागीय अधिकाऱ्यांना दिली आहे. यावेळी मनीषा दडे, सविता रणसोड, राजेंद्र पाटील, अशोक वडनेर, सुशील वाटले, मधुकर शिंदे, दत्तात्रय खैरनार, मीरा कवडे, विठ्ठल मोरवडे, ज्ञानेश्वर कुमावत, अनिता गायकवाड, सुनील वाघ, दत्तात्रय भदाने, शोभा सकपाळ, ज्योती भामरे, शुभांगी मोरे, सारिका पिक्कर पिपकर, अप्पा जाधव आदींसह परिसरातील स्थानिक नागरिक उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.